नमस्कार मित्रांनो, बघा आज ज्येष्ठ नागरिकांसाठी आता अतिशय गुड न्यूज आली आहे. बघा, 60 वर्षांच्या जेष्ठ नागरिकांना मिळणार 17,000 रुपये. बघा, तुमच्या घरी बी असतील ज्येष्ठ नागरिक, त्यांना ही खुशखबर आहे. तर व्हिडिओज नक्कीच बघा, आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तुम्हाला काय काय लागणार आहे आणि तुम्हाला पैसे कधी मिळणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करूनच जा. बघा, आजच्या काळात गरज लक्षात घेतात वृद्धांच्या रोगाची काळजी घेणे ही समाजाला प्राथमिक जबाबदारी बनली आहे. आता याच जाणीवेने आता बघा, दिल्ली सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना आणली आहे, जी म्हणजे वृद्धांच्या रोगाला नवसंजीवनी देणार आहे आणि या संजीवनी योजनेला या नावाने ओळखली जाणार आहे. ही योजना दिल्लीतली 60 वर्षातील जेष्ठ नागरिकांना मार्गदर्शक ठरणार आहे. बघा, आता या दिल्लीमध्ये महानगर राहणाऱ्या वृद्धांना अनेक रोगाविषयी समस्या सामोरं जावं लागत आहे. आता वाढत्या महागाईमुळे आता वैयक्तिक खर्च परवडणे आणि अनेकांना कठीण जात आहे. आता विशेष मध्यवर्ती आणि गरीब कुटुंबाला वृद्धांना योग्य उपचार मिळत नाही आणि या अडचणीमुळे आता त्यांना या पार्श्वभूमीवर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी ही योजना जाहीर केली आहे. बघा, आता या योजनामध्ये तुम्हाला काय काय लागणार बघा, तुम्हाला मिळणार काय? मोफत वैयक्तिक सल्ला. दिल्लीतील नामांकित डॉक्टरकडून वृद्धांना मोफत वैयक्तिक सल्ला मिळेल आणि यामध्ये त्यांना महागडी डॉक्टरांची फी भरण्याची गरजच नाही. बघा, तुम्हाला मोफत डॉक्टर दवाखाना करून देईल आणि तुम्हाला फी भरण्याची गरज नाही. आणि बघा, निःशुल्क औषध योजना अंतर्गत सर्व औषधी व्यवस्थित मोफत पुरवली जातील. यामध्ये वृद्धांवरील औषधांचा आर्थिक बोजा कमी होईल. बघा, तुम्हाला औषधाचे पैसे लागणार नाही, तुम्हाला मोफत औषध मिळेल. आणि बघा, दुसरं म्हणजे की मुला-मुलींना सरकारने देत आहे आणि फ्री सायकल ही विद्यार्थी ही बी राबण्यात येत आहे. आणि आता 3 नंबरमध्ये त्यांनी काय सांगले बघा, विनामूल्य वैयक्तिक चाचण्या, विविध आजारांचे निदानासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रकारची वैयक्तिक चाचण्या मोफत केल्या जातील. बघा, तुमच्या शरीरात कोणती बिमारी आहे ते फ्रीमध्ये तुम्हाला करून भेटणार आहे. बघा, आणि चौथं म्हणजे बघा, विशेष ओळखपत्र. प्रत्येक लाभार्थ्यांना एक विशेष ओळखपत्र दिले जाईल, ज्याद्वारे ते या सर्व सुविधाचा सहज लाभ घेऊ शकतात. बघा, तुम्हाला एक ओळखपत्र मिळेल, त्यामुळे तुम्हाला ते कुठेही कोणत्याही दवाखान्यात तुम्हाला उपचार मिळू शकेल, तेही मोफत. बघा, आणि या योजनेसाठी अंमलबजावणी पारदर्शक आहे आणि केली जाणार आहे. आता बघा, 19 फेब्रुवारी 2024 पासून ही योजनेचा नोंदणी प्रकार सुरू झाली आहे. आता आम आदमी पक्ष कार्यरत घरोघरी जाऊन वृद्धांची नोंदणी करत आहे. बघा, तुमच्या गावात नेहमी तुम्हाला वृद्धांची नोंदणी करणार येणार आहे. तुम्ही काळजीने तुम्ही हे नोंदणी द्या. तर बघा, सोपी ठेवली आहे. अजून आता वृद्धांना त्यांची घरीच सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहे. बघा, आता या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी दिल्ली सरकारने विशेष आर्थिक तरतूद केली आहे. या योजनांतर्गत संपूर्ण खर्च सरकारनं उचलण्यास सांगितले आहे. बघा, यासाठी वेगळा निधी राखून ठेवला आहे. यामुळे योजनेच्या अंमलबजावणी कोणतीही आर्थिक अडचण येणार नाही. आणि या योजनामुळे बघा, वृद्धांना आर्थिकदृष्ट्या दिलासा मिळेल आणि त्यांच्या आरोग्याची योग्य काळजी घेतली जाईल आणि कुटुंबाला आर्थिक बोज कमी होईल. आणि त्याबरोबरच त्यांना काही आव्हाने आहेत आणि काही पायाभूत सुविधा दिल्या जातात आणि मनुष्यबळ या प्रबळमुळे त्यांना आता 17,000 रुपयेही देण्यात येत आहे, कारण त्यांच्या मूलभूत गरजा त्यांना पूर्ण करण्यासाठी पूर्ण त्यांना 17,000 रुपये हे देण्याची मुख्यमंत्र्यांनी सांगितले.